का हो, कुठे चालले?
काय नाही, इथं बाहेर चाललो. काय झालं?
काय झालं मग? तुम्ही म्हणाले ते भाजीपाला लावायचं, मग घरी आले तेव्हापासून तुम्ही काही बोललेच नाही.
लावू ना, लावू ना. ते काय असं काय एका दिवस काम आहे का ते? ते विचार करावं लागते जरा, प्लॅन करावं लागते.
त्यात कसलं प्लॅनिंग आहे? आपलंच घरचं शेत आहे, पाणी आहे शेतात, असंही नाही बा पाणी आहे शेतात. आणि त्यात काय प्लॅनिंग आलं मग आता?
अरे तसं नसते, कोणत्याही गोष्टीचं मॅनेजमेंट असते, प्लॅनिंग असते, काही ठरवणार म्हणजे अशी विचार करूनच करावं लागेल ना, कुठून लावायचा, कसं लावायचा. लावू मग भाजीपाला लावणे म्हणजे काय आहे?
असं थोडी असते का? सीजनेबल नसते का काही? कधी काही न कधी काही करणार आहे का तुम्ही? आता छान आहे ना. आता दादा म्हणाले होते ना की ऑगस्ट सप्टेंबरमध्ये नवीन भाज्या गिज्या लावतात, मग छान येतात त्या दिवाळीपर्यंत. मग ते काही ना काही पूर्वतयारी अशी नसतात त्याची. तुम्ही दादाला विचारून आले ना सगळे? मग दादा तर म्हणाले की आता या ऑगस्ट सप्टेंबरमध्येच लावावं लागतात काही भाज्या.
हो ना. हो, ते लावता येतात ना, लावतो ना, करू ना. ते काय डायरेक्ट भाजीपाल्यावर करतो का मंजू? हा, ते एकदमच लो कॅटेगरी चाललं जाऊ ना आपण. थोडस काहीतरी चांगलं पाहता येते ना.
अहो तसं थोडी असते का? म्हणजे काय याच्यात आलं लो कॅटेगरी हाय कॅटेगरी? बिझनेस बिझनेस असते. हा, कोणतंही काम छोटं आणि मोठं असते, काम हे काम असते. कामाची रिस्पेक्ट केली पाहिजे ना. हा, आणि त्यात काय असलं ते खूप कमी आहे ना त्याच्यात. आणि आपल्या घरी आहे ना सगळं इन्फ्रास्ट्रक्चर, की वावर पण आहे, वावरात विहीर पण आहे, हा पाण्याची पण सोय आहे, सगळंच आहे, रस्ताही आहे वावराला भाजीपाला आणायला न्यायला समजा. आणि सगळंच असल्यावर काय टेन्शन आहे? करूया ना. आणि नाही असं थोडी आहे की हेच करायचं, दुसरं काही जमलं तर दुसरंही काय करू. असं थोडी आहे की बस हेच करायचं, बस आता हे केलं की दुसरं त्याचा का बॉन्ड लिहून द्यायला लागते का आपल्याला कोणाला, की आम्ही आता भाजीला लावला, आता 10 वर्ष आम्ही दुसरं काहीच नाही करणार? काही करार थोडी असते. लावूया तिकडे, ते काय टाइम सारखं बाबा पण आहेत लक्ष द्यायला. हा, तर मग दुसरं पण काही पाहता येते. मी तर म्हटलंय बा, छान आपण काहीतरी शॉप टाकू गावात छोटं मोठं, हो ना? पहिलेच टाकायचं, नंतर हळूहळू होतेच मोठं ग्रोथ पाहायची.
हो ना, हो ना, पाहू ना, पाहू ना, करू ना. हो हो, हे भाज्या लावून द्यायला पुरतात आहे की ना, ते काय आपल्याला रोज जावं लागते, गडी माणसाच्या भरोश्यावर करतात ते.
हा तेच म्हटलं, लावून तर लावा तर खरी तुम्ही. या माणसाला सोपंच वाटून राहिलं शेतीचे काम. भाजीपाला लावून दिला की झालं. हा तर तसाच वाढते, निंदा लागते, फवारे मारा लागतात, काय नाही असते का? भाजीपाला लावणे म्हणजे काय तुमची काय लावून द्या आणि जाय तिकडे. <laughs> लावा तर खरी म्हणा तुम्ही, मग बरोबर तुम्हाला घर पाठवते तुम्ही. वावरात पीक लावल्यावर तर त्याची मसाज करणं कामच आहे. फक्त लावे लोक आहे माणसं, एकदा लावून घेतो याच्या जोडून, मग बरोबर करता येईल.
अरे तुम्हाला काय कठीण आहे, एवढं टॅलेंटेड माणूस तुम्ही. आ कायच आहे तुम्हाला भाजीपाला लावणं म्हणजे काय असं काय कुठलं रॉकेट सायन्स काय त्याच्यात? आ दादाने तर सर्व दाखवलं तुम्हाला, तेवढं ते छान कमावतात त्याच्यावर, त्यांनी दाखवलं पण मग त्यांचा अनुभवही आपल्या कामात येईल ना. आणि मदतीला लक्ष ठेवायला बाबा आहेतच. आणि तुमचं नॉलेज हा ते कुठं कामात येणार आहे? हा एवढं जो टॅलेंट आहे ना, मग ते काय भाजीपाला म्हणजे काय तुमच्यासाठी खूप चिल्लर काम आहे. हा तुम्ही तसं ते आल्याला लावून द्यायला पाहिजे होता. आम्ही तर म्हटलं काय माहिती तिकडून आल्यालाच लावता का, तर कशालाच वेळ गमावून राहील. <laughs> तुमच्यासाठी कुठलंच कठीण काम आहे ते.
अरे वा, एवढा विश्वास आणि एवढं कौतुक.
तर कौतुक करण्यासारखे आहे म्हणून कौतुक करते मी तुम्हाला. आणि विश्वासाची काय गोष्ट आली, मला माहिती आहे तुम्ही एकदा भाजीपाला लावला की तुम्ही त्याची पूर्ण मशागत करणारच आणि त्याच्यातलं छान पीक काढणारच, हो की नाही? <laughs> आणि कौतुक आहे, तुम्ही आहेच ना हुशार, मग टॅलेंटेड व्यक्तीला टॅलेंटेड म्हणण्यात काय कमी पण आहे? मला तर माहिती आहे, सर्वांना सांगते की किती हुशार नवरा आहे माझा. <laughs> तुम्ही खरा तर खरी. हा बघा, हे बा मी काय म्हणते, आज रात्री जेवतानाच बाबासोबत बोलून घ्या आणि सगळं ते काही बी गी आणून घ्या त्याचं. आणि मी तर म्हणते उद्या परवाच लावून, काहीच नाही करावं लागत ना आपल्याला.
<laughs> माझ्यापेक्षा तर तुला जास्त उत्साह आहे. तुला नेईल मी भाजीपाला तोडायला.
मग मी तर येतेच ना, मी तर तुम्हाला म्हणून आली मी पण येते. आ? <laughs> मला काय वाटलं मी का घरीच बसणार आहे का, मी पण येते.
भाजीपाला तोडायला?
हा त्यात काय आहे, मी शेतकऱ्याचीच मुलगी आहे ना आणि त्याचा मला अभिमान आहे. माझे वडील तीच करतात. हा मला काय शेतात ये म्हणजे काय त्यात कसली लाज आणि आली, मी करू पण शकते म्हटलं बरं. हा करायचं काम नाही पडलं तो भाग वेगळा, की शाळेत होत शिक्षणात चाललं तर तो भाग वेगळा, पण करू शकते याची गॅरंटी आहे, कारण शेवटी मुलगी मी शेतकऱ्याचीच आहे.
अरे बाप, एवढा कॉन्फिडन्स! या कॉन्फिडन्स वर तर भाजीपाला लागलाच पाहिजे.
<laughs> लावा मग आज संध्याकाळीच बोला बाबासोबत. हा
बरं ठीक आहे.
जमलं बाई, एकदा भाजीला येईन लावला की कामाला सुरुवात झाली. भाजीपाला लावून काय वाया कमावतीन काय एवढा मोठा खर्च लावून, मग तर करावंच लागणार आहे. फवारे म्हणा का दण म्हणा का, आणि स्वतः थोडी करा लागते, गडी माणसं लावून मजूर लावून करून घेणं होतेच ना. पण त्या माणसाजवळून एकदा लावून घेणं आणि कामाला सुरुवात करणं एवढं कठीण आहे. एकदाचा लावला की जाय तिकडे, काही ना काही यांनाही आवड लागेल ना मग कामाची.
मंजू.
हो आली. प्रणव, हा प्रणव, या चहा बिस्किट घे ना.
मला नाही पाहिजे.
आ आता बाय बाय, बिस्किट बिस्किट पॅकेट आणलं ना बाबाने, हे पाय केवढं मोठं आणलं. का रे बाबू, ये बिस्किट खाय, रात्री जेवला तू.
मला भूक नाही ना वा, मला पाहिजे नाही.
काय बाई, काय पोटगीट दुखते काय? हा कोण नाही जेवला, रात्री नाही जेवला, आता सकाळून बसून तुला काही चहा बिस्किटची याद नाही, आवाज देऊन राहील तरी घेऊन नाही राहिला. काय झालं, अंग दुखते का काही? प्रणव पोट दुखते का बा? शाळेचा टाइम होईल ना मग.
मला पोट नाही दुखत, मी शाळेत जातो, मला डबा नको देऊ, मला काही भूक नाही.
माय बाई, काय झालं? भांडण झालं का कोणासंग? भांडण झालं का?
नाही ना बाई, भांडण काय होणार आहे? मी काय म्हणतो कोणा संग? मी नव्हतो भांडत. मला गमून नाही राहिलं.
काऊन?
आजी आजी आलीच नाही अजून. आजी तर म्हणे 2-3 दिवसातच येतो, अजून बी नाही आली. मला नेलं बी नाही रंग. मला आजीची आठवण येऊ राहिली, मला गमून नाही राहिलं. म्हणून तर म्हणून मी आजी संग जातो. त्या आत्याला फोन लाव आणि सांग तिला आमच्या आजीला आणून दे म्हणा. आमच्या आजीला काय ठेवलं ती?
<laughs> माय बाई, आजी आठवण येऊन राहिली का? मग आत्याला का आमच्या आजीला पाठवून द्या. मग त्या आत्या म्हणीन ना, माई माय नाही का ते आली तर राहू दे ना म्हणीन ना मग.
नाही, आमचीच आजी आहे ती फक्त. सांगून देते आत्याले, न्यायचं नाही म्हणा आता आमच्या आजीले. 2 दिवसासाठी म्हणून नेलं, एवढे दिवस झाले पाठवलं नाही. आमच्या आजीला आणून दे म्हणून सांग तिले. मी सांगतो, दे फोन लावून दे बरं त्या आत्याले मला. मी तिला सांगतो मग आजीला आणून दे म्हणून.
<laughs> बरं बरं, आता तू चहा बिस्किट घे आणि आंघोळ कर. मी मस्त आलूची चटणी आणि पुडी देऊ का आलूचा पराठा देऊ डब्यात? तू शाळेत जाय हा, मग मी दुपारून आत्याला फोन लावतो आणि सांगतो आमच्या आजीला आणून द्या म्हणून. हा, शाळेत जात नाही का? जीवार आलं का?
नाही, मी शाळेतच जातो. घरी असलं की गमत नाही, आजीची आठवण येते. शाळेत गेलं की नाही येत आठवण. मग तर सर लोक अभ्यास सांगतात ना, तर मग मला आठवण नाही येत. मी शाळेतच जातो, मी नाही राहत घरी.
काय झालं? शाळेत जासाठी डबल दांगडा वाटते नाही? हा, याचं नावच काढून टाकतो मी शाळेतून. हा, उगाच फी भरा, हे करा, याचं रोज रडगाणं असते. काय म्हणते, जात नाही म्हणते का?
नाही व माय, शाळेत जाते तो, शाळेत जासाठी रड चालू आहे. आजी नाही, आजी नाही, आठवण आली.
हो, <laughs> आजी आठवण आली का बाबूले?
बाबा, त्या आत्याला फोन लावा बरं. असं चिटिंग करायची नाही म्हणून सांगून दे त्या आत्याले. त्या आत्याला सांगा पनवले आवडलं नाही म्हणा, अशा नाव बोलणार नाही म्हणा कोणा संग. म्हणलं होतं 2 दिवसासाठी नेते, एवढे झाले आणून देऊन नाही राहिली आपल्या आजीले ते. तिला फोन लावा आणि बोला चांगलं चांगलं बोला, कल्ला करा तिले चांगला. तिला जा पनवले आवडलं नाही म्हणा हे.
<laughs> बरोबर, त्या आत्याला आता मी कल्लाच करतो. चिटिंग केली ना चिटिंग, शंकर तिला पनवले आवडलं नाही. <laughs> राती आपण आलता रे बाबू आजीचा, आताही बोलली तू आता.
नाही नाही, तुम्ही चालले जा. नाही नाही तर मी बी येतो संग. आपण आपल्या आजीला घेऊ आपल्या घरी. आपली आजी आपल्याच घरी पाहिजे, तर ती नाही पाहिजे. ती आपली आजी आहे ना, मग ती आपल्याच घरी पाहिजे. घेऊन या आपल्या आजीले. गमत नाही ना.
आता कुठे चालले हो तुम्ही? अ बाय, आलं नाही एवढं.
अरे वा, ते मशीनचं बटन बंदच नाही केलं वाटते का काय? काय सांगा, माझ्या ध्यानच नाही. ते झाकण लावलं का नाही लावलं मी त्याचं, ते पाहून येतो मी.
मग जाते ना तो कुमार, त्याला सांगतो मी. थांबा बरं, तो गाडीने जाते आणि भरकन येते.
नाही, तो काय जाईन आणि काही ते पाहतो ना मी. ते आज ते लुगडाई ना काय ठेवलं काय नाही, काय केलं काय नाही ते दिसते जरसं, पण पाहून येतो.
हे पा, हे मस्त झोपेल आहेत आणि बाबा चक्रा मारायले वावरात. तरी यांना म्हटलं होतं बरं, तर हो म्हणाले ना. यांनाच पाठवते.
संध्याकाळी मसाल्याची भाजी करतो का? तोंडाला जशी माती आली मला जशी. सकोनचं काही आवडलं नाही बा मला ते काय केलं ते. तू मसाल्याची भाजी कर साजरी आपली, पाट्यावर वाटजो मसाला. ते सुनबाईला ते मिक्सरातलं काढेल की ते मजा नाही येत.
बरं करतो ना. ते ते काय तिनं ते हॉटेल सारखी केली ती भाजी. आवडत खरी बा, मला आवडली, कुमारली आवडली, साजरी जागे. पण ते गोड चट होती ना ते, आता ते हॉटेल आहे तशी ते म्हणते ना, केली तशी. मला तर म्हणलं होतं चटणी घ्या चटणी घ्या, मला कळलंच तुम्हाला आवडली नाही.
नाही, त्या पोरीनं एवढ्या हौशीनं केली वाढली तर काय मग तिचे देखता काय म्हणून मग खाल्ली मी आहे. पण ते मला काही ते गोडलं आवडलं नाही बा. ते आपल्याला तिखट विकट खायची सवय, ते गोडलं गोडलं काही मजा नाही येत. साजरी बाय मसाल्याची कर तू साजरी. शेव घेऊ आहेत का घरी? नाही तर आम्ही येत आहे आता.
<laughs> आणा मग शेवाचं पाकीट, शेवाचीच करतो मग. <laughs> बाई मंजुआ, औ उठा ना, किती संध्याकाळ झाली ना, उठा ना, वावरात जायचं होतं ना तुम्ही. बाई मंजू, हो आई, संध्याकाळी म्हणलं तू पोळ्या करजो तुमच्या दोघाई पुरत्या, मी आमच्या दोघांसाठी भाकरी करतो आणि लागे मसाल्याची भाजी करतो. <laughs> सासऱ्याला मसाल्याची भाजी खायची आहे. मग मी करतो ना आई, करते ना मग मी मसाल्याची भाजी भाकरी करते मग. यांना पोळी लागेल आहे ना. तो भाकर खाते का माय, त्याच्या तोंडाला तर डसतेच भाकर. तू लेन त्याले भाकरी हे पोळी कर, आम्हा दोघांना टाकतो ना मी भाकरी अन भाजी करतो हं? आई मग मसाल्याच्या भाजीपेक्षा राहू द्या ना, मी नवरत्न कुरमाच करून राहिली होती. माय हे काय होय माय बाई. आई ते भाजीच आहे ना, छान मस्त लागते, क्रीमी क्रीमी गोड छान मस्त लागते. यांनी मला कालच म्हटलं होतं, पण मला काही येत नव्हती म्हणून मी आज रेसिपी पाहिली, मग आता ते पाहून करते मग. बाय बाय व ते रेसिपी पाहून मग सकाळून सारखेच होते वाटते बाई माझे, येईल पटत नाही. <laughs> मंजू असं कर ना, सकाळी सकाळसाठी कर मग ते तुम्हा दोघाईले. हा हे आता ते सकाळची भाजी तशी गोल्डी गोल्डीच, हे आताची गोल्डी गोल्डी म्हणतं, तर मग त्याला काही एवढी गोल्डी गोल्डी आवडत नाही, तिला तिखट विखट पाहिजे, चटणी चालते त्याला पण तिखटच पाहिजे सारं. <laughs> मसाले करतो ना मग मी आता. हे तू काय म्हणलं हे सकून करे का? हा बरं आई ठीक आहे ना, मी करते ना मग आई मसाल्याची भाजी करते आणि भाकरी पण करते मग. घोरच झाला बाई, इले नाही चुलीवर भाकर येत, या माणसाला पाहिजे चुलीवरची भाकर. हे मसाला वाटते मिक्सरात, त्या माणसाला पाहिजे पाट्यावर वाटेल, इले पाहिजे त्या हॉटेलच्या सारख्या भाज्या. ते बाई फोनात पाहतात रेसिपी आणि तसं पाहू पाहू करतात. आणि ते आता आपल्यासारख्या म्हाताऱ्या लोकांले ते काय, आता मी तरी काही खातो माय, या माणसाला सक नाही पटत. ते सकोनची भाजी दिली काही आवडली नाही. आता हे म्हणते माहिती काय करतो काय बाई, आजकालच्या ह्या सुनाबाई त्या फोनात पाहतात आणि काय माय काय नाही करतात आणि सासू सासऱ्यावर ट्राय करतात. <laughs> नाही म्हणता येत नाही आणि खाता तर काही लागत नाही, अशीच गती झाली बाई आता.
बाई मंजू, मी काय म्हणतो, हे पाय, <laughs> मस्त पाट्यावर करतो ना मी, तुला काही वाटायचं जमणार नाही. मिक्सरातलं तू हातची पाट्यावर वाटेल मसाले भाजी खाऊन पाय किती साजरी लागते. हा, आणि चूल पेटवतो मी तर ती, आणि मस्त भाकरी टाकतो दोन चार. हा, गॅसवरच्या तू पोळ्या कर. हा, दोघाईले भाजी न त्या भाकरी करतो ना मी, चूलच पेटवता ना. चूल पेटवता का? मग मी पण करते ना आई, करते ना, असं काही नाही, मला काही येत नाही असं नाही, करते मी पण. नाही राहू दे, आता करतो ना मी. हा? <laughs> तू कर माय, त्याला उठव, संध्याकाळ झाली की लोक नुसते काय सांगाव. आई, माझी पण भाकर कराल का मग? मी पण भाकरच खाते. <laughs> करतो ना मग, त्यात काय आहे, करतो मग. मग काय त्याच्याच पुरत्या पोळ्या करायला लागतात तुले, नाही तर मग राहू दे मग. मंजू, मला उलशी कणिक भिजून दे अतिच, मग त्याच्या दोन पोळ्या टाकून देईन, काही नको गॅसवर करू मग आता, राहू दे. पण सामान सुमान दे माय आणून एवढं. हो आई. बाई, आता पावसाळ्यात आई चूल पेटवतात, किती धुपूट होईल. माझी आई रिकामे धंदे करत जा, अशीच पावसाळ्याची चूल पेटवे आणि सगळा धुपूट घरात करून टाक. आईले मी कल्ला करत जात जाऊ, चूल कोण पेटवली वर धुपट झालं ना, ते इंधन ओलं झालं होतं तरी चूल पेटवली. आता इथं म्हणता येत नाही. आता का माझ्या सासूबाईले काय म्हणू बापा मी चूल नका पेटू, त्या तर म्हणतीन मैसून चूलच नाही पेटू देत. चुलीवर करायला काही नाही, पण चुली धुपटच लय होते ना बापा, खूपच धुपट होते. मी नव्हती करत, आई जबरदस्ती ना मला करायला लागे. <laughs> पण माझ्या खरं सांगू का, पहिल्यापासून चूल करणं जीवारच येत जाय, तरी करते बरं मी, येते असं नाही, येते मला, करते मी, पण बरं येते जेवढं गॅसवर आवडते करायला तेवढं चुलीवर नाही आवडत मला करायला, पण करते मी, असं म्हणत नाही मला येत नाही, कारण माझ्या वडिलांच्या घरी चूल आहे ना, तर आई पेटवतेच बरेचदा चूल पेटवते, तर जीवार येऊन का होईना मी करायचीच त्याच्यावर. जाऊ द्या, आई म्हणतात नाही तर सासूबाई करतो म्हणतात ना, तर मस्त आता गरमागरम भाकर आणि शेवाची भाजी खाय सासूबाईच्या हातची.